इंटलनेट ग्लोबल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं सुमारे हजार कर्मचाऱ्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता एका फटक्यात कामावरून काढून टाकलं. याचा जाब विचारायला गेलेल्या कर्मचाऱ्यांना कंपनी व्यवस्थापनानं भेटण्यासही नकार दिला. प्रशासनाला भेटण्यासाठी कंपनीच्या गेटसमोर कर्मचाऱ्यांनी ठिय्या दिला होता. त्यांना बळाचा वापर करून हाकलून लावण्यात आला आहे. कंपनीनं पूर्वसूचना न देता कामावरून काढून टाकलं आहे, असा आरोप इंटलनेट ग्लोबल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी केला आहे. ही कंपनी वोडाफोनचे कॉल सेंटर चालवते. तिथं सुमारे एक हजार कर्मचारी काम करतात. अचानक बेरोजगार झालेल्या या कर्मचाऱ्यांनी प्रशासनाला जाब विचारण्याचा प्रयत्न केला असता त्यांना उडवाउडवीची उत्तरं आणि धमक्या देण्यात आल्या. कंपनीला जाब विचारण्यासाठी आलेल्या कर्मचाऱ्यांना एकही अधिकारी सामोरा आला नाही, असं या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे.
आमचा फक्त एकच प्रश्न आहे, कंपनी बंद होतीये, आम्ही सर्व बेरोजगार होतोय. यामध्ये कंपनीने जरी बंद होती त्यांच्या पर्सनल कारणामुळे, तर आम्हाला शेवटचे ती अ, ज्यावेळेस नोटीस पिरियड देत आहे तर तीन महिन्याची पेमेंट आम्हाला आमच्या अकाउंटवरती जमा करावी आणि ज्या सर्व फॅसिलिटीज आहे, पूर्णच्या पूर्ण फॅसिलिटीज आम्हाला भेटायला हव्या. कंपनीवाले म्हणतायत की आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत पेमेंट तुम्हाला देऊ, तर शेवटच्या दिवसापर्यंत पेमेंट ठीक आहे, पण यानंतर आम्हाला लगेचच जॉब कोण देणार आहे दुसऱ्या दिवशी? कमीत कमी तीन महिन्याची पेमेंट तर आम्हाला मिळायला हवी ना.
धमक्या देतात सर ते आम्हाला, ते डायरेक्ट धमक्या देतात ते की तुम्ही युनियन बनवू नका म्हणून. त्या तीन तीन चार चार जणाला कॅबिनमध्ये नेतात आणि बोलतात. आणि जर थोडा थोडा काही इश्यू झाला सर, तर इतका मेंटली टॉर्चर करतात ते आम्हाला. जर एक दिवस कधी ॲबसेंट राहिलं, जर घरगुती कारणाने म्हणा किंवा काही कारणाने, तर डायरेक्ट इतकं मेंटली टॉर्चर करतात सर. डायरेक्ट पगार आहे ना सर होल्डवरती, सॅलरी होल्डवरती जाते सर आमच्या. तेच लोक पुढच्या महिन्यामध्ये सॅलरी भेटते आम्हाला.
तीस ते साठ मुलांची बॅच बोलवली होती आम्हाला रिझाईन करण्यासाठी. तर साठ ते सत्तर मुलांत फक्त एक मी मोठा बोलत होतो की आम्हाला योग्य तो निर्णय घ्या आणि आम्हाला तीन महिन्याची सॅलरी आणि जे काही बेनिफिट वगैरे मिळणार असणार ते द्यावं. तर त्याच्यावरही त्यांनी काही कार्य करून मलाही त्यांनी ऑफस्कॉन्ड करून दिलं की तू ह्या प्रोसेसमध्ये नको, तो गेम करणार आहेस. ते काढून देण्याची ते प्रेशराईज करत होते.
हा, ते म्हणे बाहेर जर गेले तुम्ही तर मग लाठीचार्ज वगैरे होऊ शकतो म्हणे तुमच्यावरती.
आणि मला त्यांना स्वतः स्पेशल मी दोन तीन दिवसापासून त्यांच्याकडे रिक्वेस्ट पण करायला जातोय, तर ते मला सारखी धमकी देत आहेत.
काही इश्यू काढतील, नॉर्मल इश्यू काढतील, त्यावरून त्यांना टर्मिनेट करतील. हे हेच करणार, हेच होणार आहे, आम्हाला माहिती आहे. तरी सुद्धा आम्ही समोर आलेलो आहे, हे सगळं आलेलं आहे. आणि आम्ही काय मागतोय? आम्ही काही वेगळं मागत नाहीये. जे सर्वांना मिळालं, हे म्हणतात बीपीओ सेक्टरमध्ये मिळत नाही तीन महिन्याची पेमेंट, मग आयडिया कुठलं वेगळं? बीपीओ सेक्टर आहे ना, मग आयडियावाल्याला दिलेलं त्यांनी, आम्ही कुठल्या वेगळे आहेत?
इंटरनेट ग्लोबल एक प्रायव्हेट कमी कंपनी आहे. वोडाफोन कॉ वोडाफोन कंपनीचे आम्ही इथं कॉल घेतो, परंतु कंपनी बंद करताना कंपनी बंद करताना कर्मचाऱ्यांना कोणताही विचार या व्यवस्थापनाने केलेला नाही आहे. त्यांना बळजबरीने नोटीस पिरियड दिले जात आहेत. त्यांना सांगण्यात आले, नोटीस पिरियड नाही घेतली तर आपण आपलं जे आपलं जे नोटीस पिरियड आपल्या घरी पोस्टाने येईल अशी धमकी देण्यात आली आहे. आम्ही विचारण्यास गेल्यास कुछ होता नहीं, जो करना है करो, अशी धमक्या देण्यात येत आहे.
एमसीएन प्रतिनिधीनं कंपनी व्यवस्थापनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता प्रतिनिधीला गेटवरच अडवण्यात आलं. तुम्ही येऊन कर्मचाऱ्यांना भडकवण्याचा प्रयत्न करत आहात असा उलटा आरोप प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींशी यावेळी केला आहे. यावेळी एका दैनिकाच्या प्रतिनिधीला धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न कंपनी व्यवस्थापनाकडून झाला आहे.
मीडियावाल्यांनी इथे येऊन गोंधळ करू नये आणि मीडियावाल्यांनी कुठल्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये येऊन कुठल्याही शांततेचा भंग करू नये म्हणून मीडियावाल्याला आम्ही थांबवतोय ॲज ए सिक्युरिटी ऑफिसर म्हणून. बघा मीडिएटरवाल्यांनी काय यांनी काय करायचं आता? तुम्ही आम्हाला कॉपरेट करायला पाहिजे की तुम्ही आमच्या कंपनीमध्ये गोंधळ करायला पाहिजे?
कोणी नाही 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 कंपनीमध्ये नाही, पण पोरांना कोंडून ठेवलं ना तुम्ही.
आम्हाला पाच मिनिटं द्या, दहा मिनिटं द्या.
लोकशाहीचा आधारस्तंभाला का आपण थांबवतात?
तुम्ही त्यांना कोंडून ठेवलं ना.
मीडिया समोर बोलायला नकार देताय, मीडियावाल्याला तुमच्याच मीडियावाल्याला धक्का मारून बाहेर काढताय.
आमचं पण ते पण म्हणणं ऐकून घेत का बरं?
प्रेसवाल्यांना हाकलून लावलंय यांनी काहीला.
काय येऊन का जाऊन का देत नाही त्यांना मीडियावाल्यांना?
हे आमचे बाहेरचे कोणाला एंट्री मध्ये नाही देत म्हणे.
का बरं?
पॉलिसी म्हणते आमची, अशी कोणती पॉलिसी आहे?
कामावरून अचानक कमी करण्यात आल्याने अनेकांवर उपासमारीची वेळ आली आहे. आमच्यावर बळजबरी करून राजीनामा लिहून घेण्यात आला असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे.
सर, आम्ही ह्या इंटरनेट प्रोसेसमध्ये म्हणजे वोडाफोन कॉल सेंटरमध्ये येत्या दोन ते अडीच वर्षापासून काम करतोय, आम्ही सर्व्हिस करतोय. पण यांनी अचानक पूर्वसूचना कुठलीही न देता आम्हाला इथून जॉबवरून काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आम्ही ना सर आमच्या बाहेर गावावरून इथे आम्ही नोकरीसाठी आलेलो आहे. आणि इथे काय झालं सर, यांनी आम्हाला डायरेक्ट लेटर दिले की एकतीस जुलैला तुम्ही रिझाईन करा म्हणून सनी, कारण की एकतीस जुलैला बंद पडणार आहे म्हणून सनी. आणि यांनी आम्हाला या अगोदर कुठलीही सांगितलेली नव्हती सर पूर्वसूचना आम्हाला की या महिन्यामध्ये काम करा म्हणून सर तुम्ही, याच्यानंतर तुम्हाला घेण्यात येणार नाही म्हणून सर आतमध्ये.
सेक्युरिटी पत्रकारांना मध्ये येऊ देत नाही. आम्ही त्यांना बोलवलं तर त्यांना बाहेर काढण्यात येत आहे धमक्या देऊन की आज अचानक हजार मुलं बेरोजगार होत आहेत, मार्केटमध्ये गेल्यानंतर जॉब नाही आहे, येणाऱ्या दिवसात काय करायचं? त्यांनी इथं किराणा राहणारे मुलं भरपूर आहेत, त्यांच्या त्यांच्यावर पूर्ण घरं घरं चालतात, तर पूर्ण गरीब परिस्थितीची मुलं आहेत, तरी कंपनीने कुठलाही विचार त्यांचा केला नाही. काही अपंग मुलं आहेत, त्यांना तर बाहेर कुठलाही जॉब मिळत नाही, त्यांना हा जॉब करता येतो कारण की ऑफिशियल आहे, कम्प्युटरवर त्यांना बसता येतो, बाहेर त्यांना असा जॉब नाही आहे.
कंपनीच्या बाहेर काही तास हा गोंधळ सुरू होता. कंपनी व्यवस्थापनानं गेटला कुलूप लावलं होतं, त्यामुळे कर्मचारी गेटवरच ठिय्या देऊन होते. अखेर पोलीस आले आणि त्यांनी प्रशासनाशी संवाद साधला. त्यानंतर कर्मचाऱ्यांना तिथून हाकलून लावण्यात आला आहे.